नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव सचिन शिंदे, मी इंटरनॅशनल ग्राउंड कोच आहे. माझं यूट्यूबवरती चॅनल आहे सचिन शिंदे नावाचं. आज मी तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरतीच्या गोळाफेक या इव्हेंटबद्दल बारीक बारीक माहिती सांगणार आहे, जी तुम्हाला भरपूरशी फायदेशीर असेल आणि तुमचे महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी तुमचे भरपूरसे मार्ग कव्हर करून देण्यास तुम्हाला मदत करेल. मित्रांनो, सर्वात प्रथम तर तुम्हाला सांगतो, गोळा सात किलो दोनशे साठ ग्रॅमचा असतो. हे डिस्टन्स साडेआठ मीटर असतं. हे सर्कल एक मीटर दहा सेंटीमीटरचं असतं. त्यानंतर गोळाफेक या इव्हेंटमध्ये भरपूरसे मुलं असफल ठरतात. कोणी दहा मार्क येतो, कोणी बारा मार्क येतो. बाकीच्या इव्हेंट आपण कव्हर करू शकतो, पण गोळा हा बड्या मुश्किलने कव्हर होतो. त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचा वर्कआउट घेतो. तो वर्कआउट तुम्हाला भरपूरसे फायदेशीर असतो. तर मित्रांनो, गोळा फेकल्यानंतर गोळा तुम्ही तीन प्रकारे फेकू शकता. इकडे गेले गोळा तुम्ही इकडे बघा, गोळा तुम्ही तीन प्रकारे फेकू शकता. एक या पोझिशनमध्ये पूर्ण इथून ताकद लावून, त्याच्यानंतर भरपूरसे मुलं फक्त बोटांच्या बोटांवरती फेकतात आणि त्याच्यानंतर भरपूरसे मुलं या पोझिशनमध्ये फेकतात. कोणतेही पोझिशन वापरा, कशाही प्रकारचा स्टेपिंग वापरा, पण जोपर्यंत तुमचा गोळा तोपर्यंत तुम्ही स्टेप घेऊन फेकू नका. कारण याचा याचा अर्थ असा आहे मित्रांनो, तुम्ही जर ऑलरेडी स्टेपिंग घेऊन फेकायला असाल तर गोळ्यासोबत असं पुढे पळून असाल तर याने तुमचा फाऊल होईल. तर फाऊल कशा कशा प्रकारे असतो हे तुम्हाला व्ही आकाराचं दिसत आहे. शुभम टाक मागून गेला, हे तुम्हाला पोलीस भरतीला असं व्ही आकारामध्ये असतं. या व्ही आकाराच्या जर बाहेर या साईडला किंवा या साईडला गोळा गेला तर तो फाऊल असतो. त्याच्यानंतर पोलीस भरतीला जेव्हा आपल्याला नंबर येतो गोळा फेकायला, तेव्हा आपल्याला तिथून गोळा फेकल्यानंतर असं घेऊन यावं लागतं. तर भरपूरसे मुलं काय करतात, गोळा घेऊन आला या साईडने मध्ये घुसून जातात. ते कॉन्स्टेबल वगैरे साहेब लोक काहीच बोलत नाही की फाऊल झालेला आहे तर काय. तर इथून घुसल्यानंतर आपला फाऊल होतो. आपण गोळा फेकतो, आउट ऑफ गेला तर वापस चालला तो, तरी ते नंतर सांगतात आपल्याला की तुमचा फाऊल झालेला आहे, नंतर तुम्हाला पुन्हा एकदा चान्स देतात. मित्रांनो, गोळा फेकताना नेहमी मागच्या साईडने यायचं असतं, सेम टू सेम पाहिलेलं असतं. इथं मागच्या साईडने एंट्री केली, गोळा हातामध्ये घेतला, फेकला, त्याच्यानंतर गोळा बघायला येतं नाही की बापरे किती गोळा पडला माझा, सर दाखवा दाखवा, याने काय होतो, फाऊल होतो. त्याच्यानंतर गोळा फेकला माणसाने की सीधा मागच्या साईडने बाहेर जायचंय. नंतर ते स्वतः आपल्याला गोळा बघून घेतला, गोळा किती गेलेला आहे, काय गेलेला आहे. नायगाव आणि ठाणे साईडला पंचवीस पंच्याहत्तर प्रत्येक ठिकाणी असतं, पण नायगावला देऊन देतात. रेषेवरती जरी पडला तरी आउट ऑफ वगैरे देऊन देतात, किंवा अठराच्या रेषेवर पडला तर अठरा मार्क देतात. तर मित्रांनो, गोळा फेकताना गो-, एक गोष्ट ध्यानात ठेवायची, जेव्हा आपण मागच्या साईडला जाऊ फक्त हाईट द्यायची गोळ्याला. फक्त तुम्ही पंधरा ते वीस दिवस फक्त गोळ्याला हाईट देण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर स्टेपिंग घेतली, असा आला आणि हाताला झटका द्या. हाताला झटका दिल्याने काय होईल, तुमच्या हातामध्ये पॉवरमध्ये जरी पॉवर कमी असली तरी हाताला झटक्याच्या हिशोबाने तो गोळाला झटका बसेल आणि तो सरळ पुढे जाईल. त्याच्यासाठी आपण तो वर्कआउट घेतो एक आहे. त्याच्यानंतर गोळा फेकला, गोळा फेकला मागे यायचं आहे, मागे श्वास कमी घ्यायचा, आला बारीक पंचावन्न किलोचा मनुष्य सुद्धा आउट ऑफ गोळा फेकू शकतो मित्रांनो. गोळा आउट ऑफ फेकण्यासाठी काही बॉडी वगैरे काही लागत नाही. गोळा फेकताना हात पूर्ण असा बाहेर काढायचा आहे. हे डिस्टन्स आणि हे डिस्टन्स बघायचं आणि एवढा डिस्टन्स बघायचा. एवढा सहा किंवा चार मार्क तुमच्या आरामशीर वाढतात. तर तुम्ही स्टेपिंग घेतल्यानंतर पूर्ण हात बाहेर खुलतो आणि आउट ऑफच्या एकदम बाहेर जातो. हे गोष्ट नीट ध्यानात ठेवायची. गोळा फेकल्यानंतर भरपूरशा मुलांची आदत असते, गोळा फेकला काय करता, ओम साईराम, खाली हात टच झाला किंवा पाय टच झाला तर तुमचा फाऊल होतो. तर मित्रांनो आता तुम्हाला मी एक गोळा फेकून दाखवतो, तशा प्रकारे तुम्ही प्रत्येकजण फेकत राहा. बंद कर पुढे तुम्ही मागे जाय, मागे जाय.
मास्तर.
गोळा पण आण पाहिजे असं लेजो.
या अशा प्रकारे फेकायचं. मागून यायचं आहे.